पंच्याहत्तरच्या वर जाय ना सर.
हा, तेच अं, ह्याच्यामुळेच ते हे काय ते हे डेची टाइम फ्रेम लावले आपण. आहे का इथं पण
हा.
सत्याहत्तरलाच किती दिवस, वन टू थ्री फोर, तीन चार दिवसाचं इथंच आहे रेजिस्टन्स त्याचा. त्यानंतर डाऊनच आलंय.
हा.
इथं पण तसंच केलं, पण एकदा ब्रेक केलं की कसलाब गेलं.
हा, बरोबर.
सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पासून ते डायरेक्ट बेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस दोनशे पॉईंट पर्यंत दिले, एकशे ऐंशी. त्यानंतर इथं पण तसंच केलं, इथूनच डाऊन येते, इथं पण तसंच डाऊन, इथून पण डाऊन. आता सध्याला तर तिथे चालू आहे आपल्या, जिथून डाऊन तर येते, नाहीतरी अप तर जाणार, मोठी मुवमेंट देणार, याच्यासारखे देईल चाळीस पन्नास पॉईंट अप अजून.
ओके.
पण बाकी सिच्युएशन बघता अपच जाईल, म्हणजे हा ब्रेक करणार. बीटीसीला काय झालंय? बीटीसी पण आपल्या रेजिस्टन्सलाच आहे.
बीटीसी मुवमेंट आली सर.
हम्म?
बीटीसी मुवमेंट आली ना, आपलं चाललंय.
हा, कालपासून अपच आहे. देणार होतो ट्रेड, पण ते बीटीसीला आपण करत नाही ना, करायचं नाही बीटीसीला कधी.
हा हा हा.
हे फक्त एक स्टडीसाठी, ते स्टडी करायचं सगळ्यांचा, पण खूप ट्रेड नाही करायचं. इथं पण बघा डेची टाइम फ्रेम मी इथंच आधीच हे करून ठेवलेलं आहे.
हा
पहा इथूनच डाऊन येते. आता बघा गोल्ड बरोबर तिथून येते, पण हे बघा बीटीसी त्र्याण्णव झिरो तेवीस आहे ना, मुद्दाम ते वर केल्यासारखं बघ, कसं आहे तो कितीचा पॉईंटचा फरक दिला त्यानं, त्र्याण्णव पासून ते एक येते चौऱ्याण्णव एकशे <laughs> एक हजार, एक हजार पॉईंट, अकराशे बाराशे पॉईंट विनाकारणच ते अप गेलं.
हा, वर खाली होत. हा. लय मोठं.
हा, हे असं करताय म्हणजे बीटीसी. तसं गोल्ड बघितलं का एक्झॅक्टली तिथं जातं, फक्त सहा सात पॉईंटचं अप डाऊन करतं तेवढंच.
हा.
हा, हे असं बीटीसी रिस्पेक्ट नाही करत कशाला.
हे लेवल काढले तर ॲक्युरेटच आहेत बघा, म्हणजे लक्षात पण येईल तुमच्या, ॲक्युरेटच आहेत. इथून पण बरोबर ॲक्युरेट दिली, इथून फक्त ह्या दोन तीन तीन चार कॅन्डल.
सर मगाशी सेव्हन्टी फोर ला काढून टाकली. मी चाललो आता, त्यामुळे म्हणलं ट्रॅव्हल्समध्ये इथं थांबलो, त्यामुळे म्हणलं सेव्हन्टी फोर ला काढलं, साडेसात डॉलर प्रॉफिटमध्ये.
काय केलं?
सेव्हन्टी फोर ला काढून टाकली ती बासष्ट वाली, बासष्ट वाली म्हणतोय, सदुसष्ट वाली.
अं, का काढली? होल्ड ठेवायची, मी सांगितलं होतं की होल्ड.
मी बघू शकणार नव्हतो, मी आता ट्रॅव्हलसाठी वेट करायला लागलो ना, चाललोय मी पुण्याला आता.
हो हो. म्हणजे कुठं चाललेलं आहे?
इथं समोरच झालेलो, ट्रॅव्हल्स यायला लागले त्यामुळे.
अं, म्हणजे कुठं पुण्याला चाललंय का?
हो हो, पुण्याला चाललोय.
हो. हम्म.
चालेल.
नाही, होल्ड ठेवायचं, काय अडचण नव्हती. विचारायला पाहिजे होतं बुक करताना. एकच फक्त करा म्हणलं होतं आणि एक राहू द्या. होल्ड ठेवायचं, काय अडचण नाही.
पप्पांनी सत्तरवाली होल्ड ठेवली अजून.
दोन्ही पण ठेवलेत का?
नाही नाही, एकच ठेवली सत्तरवाली.
हा, नाही राहू द्या, होल्डर ठेवायचीच, आपच मुवमेंट आहे ना. हे काय त्यांना ते सेवन्टी सेवनची पण ब्रेक केली आता.
हा, एट डॉलर पर्यंत आहे प्रॉफिट.
जो मेन रेजिस्टन्स आहे ना तो ब्रेकच केला त्याने. बी टी सी आत्ताच दिली मुवमेंट कशी बी टी सी.
एक ऐंशीचा एवढा स्ट्रॉंग म्हणजे शनिग्रहाची लाईन आहे, ती पण अपचीच आहे, त्यामुळे काय अडचण नाही, कारण यालाच रेजिस्टन्स घेत घेत जाईल वर. असं हे लाईन आहे ना, अशी अशी जाणार वर, आणि कॅन्डल पण आपली अशीच आपोआप डाऊन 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 करत अप. हे अशी जाईल शनिग्रहाची लाईन. आणि आपल्या कॅन्डल पण ऐंशी पासून लगेच सेवन्टी फोर पर्यंत येणार, सेवन्टी फोर नंतर परत अप, परत तिथून खाली, त्यानंतर ह्या पिवटला इथं सपोर्ट घेणार. मग बी टी सी आता वॉरचं सिच्युएशन आहे, पडायला पाहिजे नियमाने, कारण हे व्हर्च्युअल आहे ना. गोल्ड वाढायचं आहे, ठीक आहे. हे असं करतं बी टी सी नेहमी, उलटी मुवमेंट देणार काहीतरी. आणि बघा आता जर डाऊन आलं बी टी सी, जबरदस्त फॉल देणार.
तर पप्पांनी पण ऑर्डर सोडवली.
सोडवले काय? नाही, बाईंगला काय अडचण नव्हती बरं का.
हा.
दोन्ही पण सोडवले का बाईंगच्या?
एक तर आधी कॉस्ट टू कॉस्ट सोडवली आणि दुसरी आता प्रॉफिटमध्ये सोडवली.
नाही, होल्ड ठेवायची होती, होल्ड ठेवा, काय अडचण नाही. कारण आज नक्षत्र पण अपचंच आहे, प्लस पिवटच्या वरती ओपनिंग आहे आणि प्लस वॉर आहे, वॉर सिच्युएशन. म्हणजे असं काय ते मोठं वॉर नाही, पण ते पॅनिक होतात लोक लगेच. हे खाली आल्यानंतर अजून एकदा घ्यायचं काय तुला. ते फक्त ऑरमुळं अप आहे, तसं ओव्हरऑल पूर्ण म्हणजे डाऊनची स्थिती आहे गोल्डमध्ये. उद्या तर डाऊनच जाणार आहे. हे थोडं शॉर्ट शॉर्ट टर्ममध्ये अप असणारच आहे. हे आपल्या स्टॉकसारखं नसते गोल्डचं, अप तर अपच, डाऊन तर डाऊनच. ते ब्रेक केलं त्याने.
A G B P S D हे पण ट्रेडिंग करण्यासाठी चांगलं आहे फक्त, पण ह्याचं आपल्याला माहिती नाही की हे अप राहणार आहे का. गोल्डचं कसं माहिती आहे की गोल्ड शॉर्ट टर्म असो किंवा लॉंग टर्म अपच राहणार आहे, त्यामुळे ते जरा बिंदास्त करू शकतो ट्रेडिंग. म्हणजे बाईंग असेल आणि आपण बाईंग एंट्री घेतली आणि लॉस चालला, डाऊन चाललं गोल्ड, तरी पण आपण त्याला होल्ड ठेवू शकतो, कारण गोल्ड अपच जाणार आहे. त्यामुळे का दोन दिवसांनी जाईल, चार दिवसांनी जाईल किंवा एक महिन्याने जाईल, गोल्ड अपच आहे. तसेच आपल्याला बाकीचं माहीत नाही करन्सीच काय, त्याची काय गॅरंटी अपच राहणार किंवा डाऊनच राहणार. तसं गोल्डची गॅरंटी फिक्स. तरी पण बघा आपलं इंडिकेटर वर्क करतं. सपोर्टला सपोर्ट घेतला, इथं रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स. अरे बापरे, चौऱ्याऐंशी हे पण होल्ड ठेवा म्हणून सांगितलं होतं मी. बाकीचे आहेत ना होल्ड तुमचे सगळ्यांचे?
हो सर, आहे.
हम्म, होल्डच राहतो.
सर रिटेस्टला कितीपर्यंत येऊ शकतोय?
रिट्रेसला आता त्याची गॅरंटी संपली रिट्रेसची, कारण कसं झालं ऐंशीपासून रिट्रेसमेंट होऊ शकत होती पण नाही झाली ना, कारण एकदम स्ट्रॉंग रेजिस्टन्स होता ऐंशी म्हणजे प्लॅनेटच्या शनिग्रहाचा होता आपल्या. हे काही त्रेचाळीस ऐंशी आहे का लाईन, हे ब्लॅकच्या आहे ना शनिग्रहाची, इथं प्राईस दिसते त्रेचाळीस ऐंशी, त्याला पण ब्रेक केले त्याने. तरी पण हे कॅन्डल संपायला चार फोर आवरचे राहिला, एक तास राहिला, एक तास छत्तीस मिनिटे राहिले. जर आला तेवढ्यात तर मग रिट्रेसमेंटला खाली येईल ना इथपर्यंत सेवन्टी फाईव्हपर्यंत येईल जास्तीत जास्त. सेवन्टी फायला आलं एकदा बाईंग होईल. पण हे काय म्हणून तर ते हे शनिग्रहाच्या लाईनला मी टाकलं होतं हे काय ऐंशीला, मग अशी आपण हे केलेलं ब्रशने, ब्रश टूलने हे ट्रेंड लाईन हे केलेले, त्याला पण ब्रेक केला त्याने. लॉसला आपण थांबतो बाईंग आणि प्रॉफिटला थांबत नाही.
होतं काय लॉसला आपण
हम्म, काय म्हणतो?
प्रॉफिट वाटतं लगेच काढावं लागेल. तसं होतं काय काय वेळेस.
हम्म, पण आज एक्झिट घ्यायची काय गरज नव्हतीच ना, कारण आज वन वे असल्यासारखं आहे. म्हणून तर आपण झिरो पॉईंट झिरो वन ने करतोय बिना टेन्शनचं काय. झिरो पॉईंट झिरो वन होल्डिंगला काय अडचण नाही, बाईंगला बाईंगला तर काहीच अडचण नाही.
का?
मी कधी आपण तीन चार महिन्यापासून करतो तेव्हापासून सांगतोय की बाईंगला काहीच टेन्शन नाही, होल्ड ठेवायचं एकदम. तुम्ही निम्म्या रात्री उठून जरी घेतलं रात्री दीड वाजता दोन वाजता कुणाला न विचारता तरी पण चालतं बाईंगला, गोल्डला.
गोल्ड सिक्युअर आहे ना, त्यामुळे काय वाटत.
हां सिक्युअर आहे, त्यामुळं काहीच याला टेन्शन नाही. फक्त सेलिंगला थोडं सेलिंगला जरा थोडंसं काळजी घेऊन, ज्यांना सेफच खेळायचं त्यांनी सेलिंगला जायचं नाही कधीच. ज्यांना सेफ पाहिजे, डोक्याला टेन्शन नको आहे, त्यांनी बाईंग करून बिंदास राहायचं. वीस तीस डॉलर घ्यायचे बंद करायचं, वीस तीस घ्यायचे बंद करायचं.
बाईंगला सेफच आहे. पंचेचाळीसला ज्यांनी घेतलं ते पण सेफमध्ये आहेत. आता त्रेचाळीस त्र्याऐंशी आहे आणि पंचेचाळीस सत्तेचाळीस लास्ट हाय होता. ज्यांनी ते हायला जरी घेतला असेल ते पण सेफमध्येच आहेत.
हा हा हा.
पण दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी, एक महिन्यानी, दोन महिन्यांतर जाईल जाणारच आहे तिथपर्यंत. तसं सेलिंगची गॅरंटी देता येत नाही ना की सेलिंगवाला असेल तर त्याचं प्रॉफिटमध्ये जाईल असं. म्हणजे गोल्ड कसं पडलं तर डाऊन नाही आलं तर फक्त चार अं, दहा पर्सेंटने पडतं.
हा हा
म्हणजे सपोज आता त्रेचाळीस, सपोज चव्वेचाळीसशे चालू आहे प्राईस, तर दहा पर्सेंट म्हणजे साडेचारशे पॉईंटने पडणार जास्तीत जास्त.
हा. हो.
म्हणजे चार हजारपर्यंत येणार.
हम्म, हम्म, हम्म,
हम्म. त्याच्या खाली नाही त्याचं ते कॅपॅसिटी पडण्याची, ते एवढं पडणारच नाही कधी दहा पर्सेंट पण ते रेअर म्हणजे अपवाद एखाद्या केसमध्ये असंच काहीतरी झालं,
हम्म.
जिओ पॉलिटिकल म्हणजे असंच कोणत्या देशाचं कंट्रीचं काय झालं किंवा डॉलर स्ट्रॉंग झाला, न्यूज असेल मोठी तरच डाऊन आला तर आला. ते पण दहा पर्सेंट त्याच्यावर नाही जात, म्हणजे त्याच्या खाली नाही जात कधी. आणि गेला तरी एक दोन दिवसासाठीच जाणार, दहाच्या जर खाली पडला तर. अरे पण उद्या डाऊन म्हणतोय मी, पण उद्या सुट हे आहे वाटतं, हॉलिडे आहे असं वाटतं. म्हणजे मी पण बघितलं.
कशात सर?
हं, काय?
उद्या कशात हॉलिडे म्हणजे उद्या?
हा, उद्या फॉरेक्स मार्केट बंद आहे असं मला समजलंय, पण एवढं म्हणजे कन्फर्म नाही न्यूज, मी पण नाही बघितलं एवढं.
हा हा हा.
बघूया. एटी एट, जबरदस्त स्पाईक.
हे काय मी आधीच्या व्हिडिओमध्ये मागच्या परवा दिवशी आपण सांगितलं होतं मी की सायकल चेंज केली की ट्रेंड चेंज होतं. बघ इथं साईडवेज राहिला आणि इथं अप दिला ते अपच गेला आहे का. आता जरा वॉरमुळे थोडंसं, वॉर नसताना हे निफ्टी अप अपच जाणार होते इथं. आता वॉरमुळे खाली येईल,
हम्म.
इथं होईल ओपनिंग त्याची. ठीक आहे, मी त्या दिवशी सांगितलं इथपर्यंत अपची मुवमेंट राहणार. हे सव्वीस चारशे पण ब्रेक केला असता त्यांनी,
हम्म.
चारशे पाचशे पर्यंत गेले असते निफ्टी. ते वॉरमुळेच पूर्ण चेंज झालं स्ट्रक्चर. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एटी नाईन नाईन्टी.